जबाबदारी आहे. आपण सगळे हिरोने पुढे येऊयात. मी या ठिकाणी प्रांताधिकारी सन्माननीय गोविंद शिंदे साहेबांना विनंती करतो की आपण आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
आजच्या या ऐतिहासिक ऐतिहासिक क्षणाच्या साक्षीदार होण्याच्या कार्यक्रमासाठी उपस्थित आपल्या तालुक्याचे आमदार आदरणीय शरददादा, या ठिकाणी आमच्यासोबत उपस्थित जुन्नर शहराच्या माजी उपनगराध्यक्षा फुलसुंदरताई, व्यासपीठावर सर्व सर्व सन्माननीय आमचे वेगवेगळ्या प्रशासकीय विभागांचे अधिकारी, विशेषतः पुरातत्व विभागाचा मग ते आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया असेल किंवा आपलं गव्हर्नमेंटचं आर्किओलॉजी डिपार्टमेंट असेल, त्या दोघांचे अधिकारी नुकतंच जंगले साहेबांनी आता या ठिकाणी मनोगत व्यक्त केलेलं आहे. आणि शिवाई देवी ट्रस्टचे अध्यक्ष, जे टी डी एमचे सर्व आमचे सहकारी, उपस्थित सर्व जुन्नर तालुक्यातील नागरिक, पत्रकार बांधवांनो, जसं जंगले साहेबांनी सांगितलं, काल आपल्या तालुक्याच्या दृष्टीनं अतिशय ऐतिहासिक अशी घोषणा तुमच्या युनेस्कोनी केलेली आहे. आणि जसं सांगण्यात आलं की देशभरातल्या एकूण बारा स्थळांना जागतिक वारसा हा दर्जा आता मिळालेला आहे. आणि आपल्या महाराष्ट्र म्हणून, मराठी माणूस म्हणून आपल्यासाठी अभिमानाची बाब आहे की या बारापैकी अकरा जे काही गडदुर्ग आहे हे छत्रपती शिवरायांच्या जीवनाशी निगडीत असणारं, त्यामध्ये आपला हा शिवनेरी किल्ला आहे. म्हणून आपल्यासाठी हा अतिशय आनंदाचा असा क्षण आहे. तामिळनाडूतल्या जिंजी किल्ल्याचा देखील या जागतिक वारसामध्ये कालच्या याच्यामध्ये समावेश झालेला आहे. अतिशय चांगली जे काय आपण म्हणू की अशा पद्धतीची घोषणा जागतिक या युनेस्कोनी केलेली आहे. शिवनेरी किल्ल्याचं महत्त्व हे मला असं वाटतं की फक्त आता शिवनेरी जुन्नर, महाराष्ट्र किंवा भारतापुरतं मर्यादित न राहता आंतरराष्ट्रीय पातळीपर्यंत आता आपल्या ह्या किल्ल्याचं महत्त्व याच्या निमित्ताने अधोरेखित झालेलं आहे. हा तुमच्या आमच्या सर्वांसाठी अतिशय आनंदाचा आणि सुवर्णक्षण मानायला हरकत नाही. आतापर्यंत ही घोषणा होण्यासाठी ज्या ज्या व्यक्तींनी, लोकप्रतिनिधींनी, अधिकाऱ्यांनी, राज्य सरकार आणि केंद्र सरकारने याच्यामध्ये अतिशय मोठं योगदान याच्यामध्ये केलेलं आहे. मला असं वाटतं की राज्याचं पावसाळी अधिवेशन होत असताना दादा काल या ठिकाणी ही घोषणा झालेली आहे आणि राज्याच्या मुख्यमंत्री महोदयांनी देखील अशा पद्धतीचं युनेस्कोनी हे बारा मानांकन केल्यामुळं महाराष्ट्रातील तमाम मराठी बांधवांचं काल या ठिकाणी अतिशय मनपूर्वक असं अभिनंदन केलेलं आहे. निश्चितच जुन्नरकर म्हणून आपल्याला या घटनेचा, या सा सोहळ्याचा या ठिकाणी साक्षीदार होण्याचा योग आपणा सर्वांना आलेला आहे. हे आपल्या सर्वांसाठी अतिशय भाग्याची अशी गोष्ट आहे. युनेस्कोचे मी आभार मानतो आणि जसं जंगले साहेबांनी सांगितलेलं आहे की शिवनेरी हा दुर्गाचा जागतिक वारसा स्थळामध्ये समावेश झाल्यानंतर आता मला असं वाटतं आपली जबाबदारी अजून वाढलेली आहे आणि या किल्ला परिसरामध्ये येणाऱ्या भाविकांना एक चांगल्या दर्जाच्या सुविधा इथून पुढच्या कालखंडामध्ये कशा पद्धतीने मिळतील याच्या याच्यासाठी आपल्या सर्वांना हातात हात घालून मला असं वाटतं प्रयत्न करणं या ठिकाणी गरजेचं राहील, ते आपण करूया. आणि शिवनेरीचा हा जो काही मान बहुमान आंतरराष्ट्रीय पातळीवर आपला याचा हे गेलेलं आहे, तर जास्तीत जास्त आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या पर्यटकांना आपल्या ह्या परिसरामध्ये आल्यानंतर एक सुखद आणि चांगल्या प्रकारचा अनुभव कशा पद्धतीने मिळेल याची बांधिलकी आपण सर्वजण घेऊया. एवढंच आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी या ठिकाणी माझं मत व्यक्त करतो. पुनश्च आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो, सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.